कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक बारामधून माजी नगरसेवक हाजी मेहमूदबाई सय्यद यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून ते प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहे यावेळी प्रभागात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी प्रभाग क्रमांक बारामध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार हाजी मेहमूदबाई सय्यद यांच्यासोबत रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या यावेळी काकासाहेब यांनी माजी नगरसेवक हाजी सय्यद यांनी त्यांच्या प्रभागातील केलेल्या कामाबाबत कौतुक का करत, कोटी चा करत वेग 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 तीन हजार कोटीच्या निधीवर भाष्य करत विरोधकांवर निशाणा साधला आहे ज्याच्याबद्दल मला एक सांगावं असं वाटतं मी दररोज वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय पूर्वी माझा असा गैरसमज होता की माझ्या प्रभाग क्रमांक तीन मधून मी गावातला सर्वाधिक मताधिक्य देणार मी जेव्हा प्रभाग क्रमांक एक आणि दोन मध्ये फिरलो तेव्हा मला असं वाटायला लागले की प्रभाग क्रमांक एक आणि दोन मध्ये सर्वाधिक मताधिक्य फिरणार आज जेव्हा बारा मध्ये मी फिरतोय मला खात्री आहे गावातलं सर्वाधिक मताधिक्य या प्रभाग क्रमांक बारा मध्ये मिळणार याचे नगरसेवक महबूतबाई सय्यद यांनी ज्या पद्धतीने काम केलेले गावातला आदर्श नगरसेवक म्हणून यांचा गौरव निश्चितपणे केला पाहिजे खाली तुम्ही बघा या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये पेवर ब्लॉक झालेले आहेत या छोट्या नाही याच्यापेक्षा तुम्ही आता इथे लक्ष द्या दोन दोन फुटाच्या गल्ल्यांमध्ये सुद्धा पेवर ब्लॉक बसवलेले विरोधी पार्टी जे प्रचार करते की तीन हजार कोटी रुपयाचा निधी कुठे गेला माझं त्यांना आव्हान आहे तुम्हाला तीन हजार कोटी रुपयाचा निधी कुठे गेला हे जर बघायचं असेल तुम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये जा प्रभाग क्रमांक दोन मध्ये जा प्रभाग क्रमांक बारा बारा मध्ये या तुमची खात्री पडेल की पैसा ना पैसा कारणी लागलेला आहे आणि काम ज्या पद्धतीचं दर्जेदार झालेलं आहे क्वालिटीचं काम एकही प्युअर ब्लॉक बसून उडालेला नाही जागेवर बसलेले आहेत एकही प्युअर ब्लॉक निघालेला नाही इतकं दर्जेदार काम आमदार आशुतोष काळे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली माझा विजय इतका प्रचंड बहुमताने होईल की आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड ब्रेक होतील याच्यामध्ये माझ्या मनापासून जात आहात आणि नागरिकांच्या भेटी उत्साह आहे नागरिकांमध्ये इतका प्रचंड उत्साह आहे मी याच्यापूर्वी सुद्धा निवडणुकांचा प्रचार करायचो प्रत्येक प्रभागामध्ये गेल्यानंतर सगळे मतदार मोठ्या प्रमाणात अडचणी मांडायचे आमच्या गटर झालेले नाही आमचे रस्ते झालेले नाही इथं आल्यानंतर मला गटर सगळं गायब झाल्याचे दिसत आहेत गायब झाले म्हणजे कुठे गेलेले नाहीत त्या सगळं अंडरग्राऊंड डेनेज केले नाही मुक्त गांधीनगर या भागामध्ये आमचे मित्र महमूद भाई सय्यद यांनी केलेले आहे त्याबद्दल त्यांचं हा त्यांना गंगुरे साथ होती या गंगुले आणि भाई सय्यद यांनी जो कामाचा विक्रम केलेला आहे या ठिकाणी कामाचा डोंगर कामाचा डोंगर या ठिकाणी केलेला आहे त्यामुळे या प्रभागामध्ये सर्वाधिक मत मिळणार मी आता सांगितलं त्याप्रमाणे मी पूर्वी सुद्धा प्रचाराला यायचो वेगवेगळ्या निघ तर तक्रारीच लोकांच्या ऐकावं लागायच्या आता ज्या ज्या घरामध्ये जाईल त्या त्या घरामध्ये लोक म्हणतात गंगुलेताईंनी आमच्या सगळे कामं पूर्ण केलेले मेहमूदभाई सय्यद कामं पूर्ण केले आता मला प्रश्न पडलेला आहे मी नगराध्यक्ष होणार ही काळ्या दगडावरची आहे मी काम काय करायचे हा प्रश्न मला काम ठेवलेलं नाही महिमूद बहिणी आणि तरी सुद्धा हे कोपरगाव आणखी स्वच्छ सुंदर आणि मजबूत कसं करता येईल याचा अजितदारांच्या आणि आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चितपणे प्रयत्न करू काही प्रलंबित प्रश्न कसला देखील महमूद बहिणी मला आता दाखवलं त्या ठिकाणी त्यांनी उद्यानाचं काम सुरू केलेलं होतं ते अपूर्ण राहिलेले परंतु या भागातलं उद्यान असं झालं पाहिजे की कोपराव शहरातले लोक इथे या उद्यानामध्ये आले पाहिजे कोपराव शहरातले लहान मुलं या इथं बाल क्रीडांगण खेळण्यासाठी आलेले पाहिजे असं उद्यान आम्ही या ठिकाणी निश्चित करू आम्ही आमचे उद्यान क्रीडांगण कुठेही शहराबाहेर अजिबात पळावणार नाही या शहरात ज्या जागा आहेत त्याच ठिकाणी उद्यान विकसित करू त्याच ठिकाणी बाल क्रीडांगण आम्ही विकसित करू काही आरोग्यविषयी आहे का विषय तर प्रचंड आराखडा प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आरोग्य मंदिर झालं पाहिजे दवाखाने झाले पाहिजे ज्या प्रमाण सिटी मध्ये आम्ही आरोग्य मंदिर उभारलेलं आहे तशा प्रकारचे आरोग्य मंदिर या स्लम एरियामध्ये सुद्धा झाले पाहिजे विशेषतः गांधीनगर मध्ये झाले पाहिजे आणि या गांधीनगर मधला जो काही तणाव आहे तो आम्हाला पूर्णपणे याच्या काळामध्ये निवडून निवडायचा आहे आणि मला जाणवलं की हिंदू मुस्लिम किती एकोप्यानं या एरियामध्ये राहत आहेत मला आश्चर्याचा या भागामध्ये आहे त्या आपल्याला आणखी एकोप्याचं वातावरण निश्चितपणे करायचं आहे या, या आणखी एक आठवण झाली त्या खांबावर सगळं तारांचं जाळ दिसते विजेच्या तारांचं जाळ दिसत दोन वर्षांपूर्वी एक आंबेडकर पुतळ्यावर कार्यक्रम झाला होता तेव्हाचे वीज मंत्र्यांना आणून आणि कोपरगाव तालुका विजेच्या तारा मुक्त करण्याचा घोषणा तेवढीच झाली होती कुठे विरली ती घोषणा त्या सगळ्या तारा तर अशाच तसा आहेत घोषणा नाही टेंडर झाले टेंडर झालेले होते तो एकही तार निघाले दिसत नाही तारांचं जंजाळ या ठिकाणी मला आल्यानंतर दिसते धन्यवाद सर्वात प्रथम मी आमच्या गांधीनगर प्रभागात मान्य काकाजी कोयटे यांना उमेदवारीसाठी आम्ही प्रचार रॅली जी काढलेली आहे त्यात लोकांचा प्रतिसाद इतके जोरात मिळत आहे इतके चांगल्या पद्धतीने मिळत आहे तर काकासाहेब काका कोटे यांना आमच्या प्रभागातून एकशे एक, एक टक्के म्हणजे जास्त जास्त लेन मिळवून द्यायचा प्रयत्न करू आणि आज काकांनी बघितलं आमच्या वार्डामध्ये फिरून तर गंगुले गंगुलेता असो मी असो आम्ही या वार्डामध्ये लाईटचा म्हणजे नागरिकांना जे प्रमुख समस्या आहे नागरिकांच्या नगरपालिकेकडून एक गटारीचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न पिण्याचा पाण्याचा प्रश्न लाईटचे खांब हे चारी काम इतके जबरदस्त झालेले म्हणजे आज म्हणजे माझ्या वार्डामध्ये आमदार साहेबांनी चार वेळेस माणसं पाठवले का तुमच्या वार्डातले काही काम आहे का दाखवा मात्र परमेश्वर कृपेने वार्डात काही काम राहिलेले फक्त हे दोन तीन रोड राहिलेले हे ते मोठं काम आहे ते काम लवकरात लवकर आता काका म्हणजे आम आमचे काका नगराध्यक्ष झाल्याबरोबर सगळ्यात पहिल्या त्यांना मी विनंती करल एक शंकर गार्डनचं काम आणि हे दोन तीन रस्त्यांचं काम काकांनी पहिल्या त्याला प्राधान्य द्यावा आणि या दिल समस्या खूप आहे हे दोन तीन रस्त्यांचे काम झाले म्हणजे काकांना मी त्रास अजिबात देणार नाही आणि काकांना मी पूर्ण वाडातर्फे आमच्या भावी वाटचाली हार्दिक शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराज यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते